दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील नरोटे वस्तीवरील बनसिद्ध वक्षिद्ध नरोटे यांच्या शेतातील गवती छपरास अचानकपणे लागलेल्या भीषण आगीत 35,000च्या रोख रकमेसह 2 पोती ज्वारी, 4 पोती गहू, जनावरांचा चारा, TV, fridge, gas शेगडीसह संसार उपयोगी वस्तू व साहित्य जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अचानक लागलेल्या भीषण आगीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे नरोटे कुटुंबियांनी सांगितले. घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी वस्तीच्या शेजारील नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणले. यावेळी कंदलगावचे पोलीस पाटील कैलास कडते यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन पाहणी केली व तलाठी कार्यालयास माहिती दिली. यावेळी लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठीशी बोलताना नरोटे कुटुंबातील सदस्यांनी शासनाकडे तात्काळ मदतीची हाक दिली आहे. दरम्यान हे वृत्त संकलित केले आहे आमचे लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे उपसंपादक राहुल ओडाणशिव यांनी.
बनसिद्ध उपसिद्ध नरुटे, राहणार कंदलगाव. आणि माझ्या संध्याकाळी 6 वाजता घराला आग लागले. कशा काय काय कळलंच नाही, ती माहीतच नाही. आणि माझं शेतामधले पिकलेलं 2 पोते गहू आणि 2 पोते ज्वारी होतं, ते समजा खलास जळले, खलास जळून गेले. आणि 4 पोते 2 पोते जनावरला चंदी आणलं होतं, ती बी खलास झाले आणि समजा जळून गेलेलं आहे. शेतासाठी आणलेला बचत गट पैसे काढून कपाटमधले आणून ठेवलं होतं, ते सध्या जळून काक झालेला आहे.
किती रुपये होते?
35,000.
रोख रोकड.
रोख रोकड. माझं कुटुंबाचं समजा कापडे समजा जळून काक झालेलं आहे. आता समजा मला काय सुद्धा नाही. कापडे, फ्रीज, TV, कपाट समजा जळलेला आहे. भांडी, कोंडी, गॅस, कपाट समजा काय राहिले. संध्याकाळी 6 वाजता आग लागलं आणि मी ही बातमी समजायला आजूबाजू समजायला सांगितलं. त्यांनी आली समजी पाणी घेऊन विझवून त्याच्यापुढे आल्या समजा जळून गेलं तर समजा विझवपुरते.